अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती ह्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सध्या सुरू असणारा जो चातुर्मास आहे या महिन्यात करावायची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. खरं तर प्रत्येक वर्षी देवशयनी म्हणजे आषाढी एकादशीनंतर ते कार्तिकी एकादशीपर्यंत, जिला आपण देव उठणी एकादशी असं म्हणतो, या देव उठणी एकादशीपर्यंत चातुर्मास सुरू असतो. बघा, चार महिन्याचा जो कालावधी आहे ना तो उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. या महिन्यांमध्ये भगवान श्री विष्णू, व्यंकटेश भगवान यांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही जे उपाय करता ना ते सर्वच उपाय हे अत्यंत लाभ देणारे असतात. तुम्ही जर तुमच्या घराच्या आजूबाजूला, नात्यात किंवा तुम्ही मोबाईलला, टी व्हीला जर बघत असाल तर या महिन्यांमध्ये ना असंख्य लोक तुम्हाला तिरुपती बालाजी या ठिकाणी जाताना दिसतील. तिथे जाऊन व्यंकटेश भगवानांचं दर्शन घेताना ते तुम्हाला दिसतील. कारण हे चार महिने जे आहेत ना हे व्यंकटेश भगवानांचे म्हणजे भगवान श्री विष्णूंचंच एक स्वरूप. तर भगवान श्री विष्णू आणि व्यंकटेश भगवानांची सेवा करण्यासाठी हे चार महिने अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच चातुर्थ मासातील एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. मग तुम्ही ती अकरा दिवस ठेवा, एकवीस दिवस ठेवा, एक्केचाळीस दिवस ठेवा किंवा संपूर्ण चार महिने ठेवा. सलग चार महिने किंवा चातुर्थ मासात तुम्ही अगदी चातुर्थ मास संपेपर्यंत कंटिन्यू जर ही सेवा केली तर लाखो करोडपटीने तुम्हाला याचा लाभ होईल. तुमच्या घरातील जी काही अस्थिर असणारी लक्ष्मी असेल तर ती स्थिर होईल, पैशांचा ओघ वाढत जाईल, भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त होईल, कामातील अडथळे दूर होतील, कर्जाचा डोंगर कमी होईल आणि मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. शिवाय तुमच्या घरात कितीही दरिद्रता दारिद्र्य असेल तर ते कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येऊन तुमच्या घराची भरभराट होईल. अत्यंत प्रभावी सेवा सांगत आहे जी प्रत्येकाला या चतुर्थ मासात करायची आहे. तुमच्यावरती आहे, अकरा दिवस करायचं, एकवीस दिवस करायचं, एक्केचाळीस दिवस करायचं की संपूर्ण चार महिने करायचं. ठीक आहे, आता काय सेवा आणि काय उपाय आहे हे सगळंच पुढे सांगते, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> तुम्हाला तुम्ही ही सेवा आज म्हणजे आज रविवार आहे, तुम्ही आजपासून करा, सोमवारपासून करा, मंगळवारपासून करा, कुठल्याही दिवसापासून सुरू करा, कारण संपूर्ण चार महिन्याचा हा कालावधी अत्यंत पवित्रच आहे.
सगळ्यात पहिले यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. मातीचा घ्या, कणकेचा घ्या, पंचधातू पंचधातूचा घ्या किंवा कुठलाही घ्या. सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर दिवा लावायचा आहे, तुळशीच्या समोर दिवा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला बरोबर सहा ते साडेसहा किंवा सहा ते साडेसात या दरम्यान एक दिवा तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती लावायचा आहे. पण तो कसा लावायचा हे व्यवस्थित ऐका. देवघरातील दिवा लावला, तुळशीच्या समोरील दिवा लावला की त्याच्यानंतर तुम्हाला हा मातीचा, कणकेचा किंवा जो कुठला तुम्ही दिवा घ्याल तो घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध तु तिळीचं तेल किंवा तूप घालायचं आहे. ठीक आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत, एक कापराची वडी घालायची आहे आणि याच्यासोबत तुम्हाला या दिव्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे. हा पहिला उपाय, लवंग, हळद आणि त्याच्यामध्ये कापूर, या तीन गोष्टी तुम्हाला घरात सकारात्मकता आणण्यासाठी, लक्ष्मीची प्राप्ती करण्यासाठी आणि प्राप्त लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी. घरात खूप दरिद्रता असेल, घरात खूप गरिबी असेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्नच होत नसेल तर त्याच्यासाठी जो उंबरठ्याच्या समोर दिवा लावाल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे, जे सांगितलं मगाशीच की लवंग, कापराची वडी आणि त्याच्यासोबत हळद, ह्या तीनही वस्तू घालून हा उंबरठ्याच्या समोर उजव्या बाजूला दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. तिथे बसून एक पाच मिनिटभर भगवान श्री विष्णूंचं स्मरण करायचं आहे. समजा तुमच्या घरामध्ये नकारात्मकता खूप जास्त असेल, घराची कुणी बांध घातलेली असेल, घरामध्ये सकारात्मकता नसेल, घरात आजारपण असेल तर त्यासाठी तुम्ही जो दिवा घेतलेला आहे त्या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तेल घालायचं आहे, एक चिमूटभर हळद घालायची आहे आणि एक चिमूटभर या दिव्यात तुम्हाला पिवळी मोहरी घालायची आहे. ठीक आहे, ह्या दोनच वस्तू, पिवळी मोहरी आणि पिवळी हळद. नकारात्मकता जर संपवण्यासाठी हा उपाय करत असाल तर तुम्हाला या दोन गोष्टी घालायच्या आहेत. तुमच्या घरात लक्ष्मी नाराज असेल, घराकडे लक्ष्मीचा ओघ नसेल, घरात गरिबी खूप वाढत चाललेली असेल, तुमच्या घरात काही केल्या खूप काही करताय पण तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मीची आवकच नसेल तर त्याच्यासाठी हा तिसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला तुम्ही जो दिवा लावलेला आहे किंवा जो तुम्ही संध्याकाळी दिवा लावणार आहात तर त्या दिव्याच्या खाली तुम्हाला एक चिमूटभर पांढरे तांदूळ घालायचे, त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि या दिव्या दिव्यामध्ये तुम्हाला अख्ख्या हिरव्या असणाऱ्या ज्या सात लवंग असतात ह्या सात लवंगा मधीत बुडून घालायच्या आहेत. लक्षात ठेवा, मध आपण जी पूजेसाठी किंवा खाण्यासाठी मध घेतो हीच मध घ्या. या मधीमध्ये सातही लवंगा घालायच्या, सातही लवंगा त्या मधीमध्ये मिक्स करायच्या आणि एक एक लवंग ती जी आहे ती दिव्यात अर्पण करायची. <clears throat> ह्या तीन सेवा तिघांपैकी जी जमेल ती सेवा करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी, नकारात्मकता संपण संपवण्यासाठी आणि लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी तिघांपैकी कुठलीही एक सेवा तुम्ही या चातुर्थ मासात करू शकता. फक्त लक्षात ठेवा, त्या दिव्याच्या समोर जेव्हा तुम्ही बसाल, हे सर्व अर्पण कराल तेव्हा नित्य नियमाने तुम्हाला सात वेळा व्यंकटेश स्तोत्राचं आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं आहे.
बरोबर सात वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकम, बस ह्या दोन सेवा करायच्या. आता आजपासून हे मी सुरू केलं. आज संध्याकाळी तिथे मी दिवा लावला, दिव्यामध्ये मी ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्या वस्तू सर्व घातल्या. त्यानंतर मी तिथे आसन टाकून बसले. इतकं करून झालं की त्याच्यानंतर सात वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हटलं की त्याच्यानंतर दोनही हात जोडायचे, असा नमस्कार करायचा आणि घरात निघून जायचं. जेवढा वेळ दिवा जळता राहील, जेवढा वेळ दिवा पेटता राहील तेवढा वेळ तसाच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठाल, स्वच्छ घरबीर झाडून काढाल, त्यावेळेस तो दिवा घ्या. कणकेचा असेल तर तो झाडाखाली टाका, जर मातीचा असेल तर तो घासून घ्या, पंचधातूचा असेल तर तो घासून घ्यायचा, कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा सायंकाळी सेम हा उपाय करायचा आहे. हा उपाय सलग अकरा दिवस किंवा एकवीस दिवस किंवा संपूर्ण चार महिने तुम्ही करू शकता. पण इतकं तुम्हाला खात्रीने सांगते की या उपायाने चातुर्थ मासा म्हणजे चातुर्थ मास संपायच्या आतच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतील, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये असणारी जी दरिद्रता आहे, गरिबी जी आहे ती कुठेतरी संपत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.